नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे दर्यापूर मतदारसंघात. आज आपण सिटी पॉईंट ड्रेसेसमध्ये आलो आहे. तिचे संचालक मॅडम जे आपल्यासोबत जुळले आहे, आपण त्यांच्याकडनं नावे जाणून घेऊया. आणि आपल्याला ताई, आपल्याला काय वाटते की आपला फेवरेट कॅन्डिडेट कोणता राहणार आहे 2024 विधानसभामध्ये?
सध्या सर आम्हाला तर कोणीच वाटत नाही. आता हे पहिले राहिलेले सगळे पक्ष बदलणारे हे लोक, पहिले यांनी हो उभे होते, आमच्यासाठी काहीच केलेलं नाही आहे. गरीब लोक, मध्यमवर्गीय स्त्रिया आहो आम्ही, घराच्या बाहेर निघून व्यवसाय करत आहे, दोन पैसे या GST गिएसटीमुळे आम्ही तसंच हे झालो. आमच्याबद्दल सगळ्यांना खालच्या वर्गासाठी सगळा विचार करतात, मोठ्या वर्गांसाठी मोठ्या आपापलं करूनच घेतात. पण जे आम्ही मिडल क्लास लोक आहोत, स्वतःच्या पायावर उभे आहोत, सुशिक्षित स्त्रिया आहोत, आम्हाला नोकऱ्या नाही लागल्या, त्याच्यामुळे आम्ही दुकान टाकलं. माझं दुकान आहे 99पासून आहे, 25 वर्ष झाले या मार्केटमध्ये आहे मी. पण या आमच्यासाठी या कोणत्याच पक्षाने काहीच केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला या इलेक्शनमध्ये इंटरेस्ट नाही आहे. TV उघडला की भांडणं, नळावरच्या बाया जसे भांडतात तसे हे लोक भांडत आहेत. कोणाचंही कधीही कोणतंही चॅनल सुरू करा तुम्ही, एक आज हे म्हणतो आणि दुसरा त्याच्यावर उत्तर देतो. त्याच्यामुळे लोकांसाठी कोणताही पक्ष आला, कोणताही कॅन्डिडेट आला तर काहीही करणार नाही.
लाडकी बहीण योजनेचा काही फरक पडला सर ना मॅडम?
लाडकी बहीण योजनेचा पडला ना स्त्रियांसाठी, ज्यांना ज्यांना भेटले त्यांना. आम्ही तर त्याच्यात बसतच नाही, कारण आम्ही मेहनत करतो. ज्या घरी बसतात त्यांना फायदा आहे त्याचा, काम करणाऱ्याला काहीच फायदा नाही ना ह्या योजनांचा. आम्हाला काहीच कशातच आम्हाला रस नाही आहे आणि हे या इलेक्शनमध्येही आम्हाला काही रस नाही आहे.
नाही, कॅन्डिडेट जे आता उभा आहे इथं त्यांच्याबद्दल काही म्हणणार?
आता खूप सगळेच कॅन्डिडेट उभे आहे. ते यांचे शरद पवार गटाचे आहे, हे कॅप्टन अडसूळ आहेत, BJPचे आहे. BJPचे मागच्या वेळेसही होते 5 वर्ष, त्याच्या आधी काहीच नाही केलं त्यांनी. आम्ही तर पाहिलंही नाही त्यांना कधी, कॅप्टन अडसूळलाही पाहिलं नाही. आता गजानन लवटे तर अंजनगावचे आहे. एकही कॅन्डिडेट फक्त बाकीच्या लोकांचा. आता हे आमचं मार्केट आहे, मागच्या वर्षी मोऱ्या बांधल्या या, त्याचं सगळं पाणी आमच्या मार्केटमध्ये होतं, 4 फूट पाणी होतं. आमचं खूप नुकसान झालं, कोणी ढुंकूनही पाहिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे मला तरी या इलेक्शनमध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे.
चला तर मित्रांनो, आपण बघू शकतात की व्यापाऱ्यांची खूप समस्या दर्यापूर मतदारसंघात आहे आणि खूप लोक अशी आहे जे म्हणतात की हे निवडून येणार, ते निवडून येणार, पण काही लोकांची नाराजी अशी आहे की ते नोटाला मतदान करतील असंही आम्हाला इथं दर्यापूरमध्ये समजून येत आहे.
मी तरी नोटालाच करणार, मी तरी मतदान नोटाला करणार. मला अजिबातही याच्यात इंटरेस्ट नाही आहे, कारण हे लोक निवडून गेल्यावर काहीच नाही. आता फक्त येतात ताईबाई, आता जोडतात, त्याच्यानंतर ढुंकूनही पाहत नाही आणि काहीच कोणाचा विचार करत नाही. 5 फूट पाणी होतं आमच्या मार्केटमध्ये, एकही आला नाही आणि कोणी काही मदत केलेली नाही आहे. आम्ही स्वतःच्या झिरो बजेटवर आम्ही दुकानदारा केले आहे सुरू. मी जेव्हा 99मध्ये केलं तेव्हा फक्त मी एक सतरंजी टाकून दुकान लावलं होतं. हे सगळं माझ्या मेहनतीचं आहे. शिकलो आहे मी पण, MA B.Ed आहे, पण मी ओपनमध्ये येते, त्याच्यामुळे मला नोकरी नाही आहे.